नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. आपण आलो आहोत पुन्हा एका नवीन विषयावर व्हिडिओ घेऊन. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. मित्रांनो, चला तो व्हिडिओला सुरुवात करू. तुम्हाला जर ऑटो बिझनेस करायचा असेल, ऑटो बिझनेस करण्यासाठी कोणकोणते डॉक्युमेंट लागतील, त्या डॉक्युमेंटसाठी किती वेळ लागेल हे जर तुम्हाला माहिती नसेल तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्या व्हिडिओची लिंक दिलेली आहे, तुम्ही जाऊन बघू शकता. मित्रांनो मित्रांनो कोटेशन काढल्याच्या नंतर मी फायनली विचार केला Bajaj four stroke B S six ही गाडी घेण्याचा. तेवीस आठ दोन हजार चोवीस या दिवशी मी आणि माझा मित्र ॲटो बुकिंग करण्यासाठी शोरूमला गेलो होतो. मित्रांनो, तुम्ही बघू शकता बजाज ॲटो शोरूमच्या गोडाऊनला गेल्याच्या नंतर ही गाडी आपण चॉईस केलेली आहे, तेव्हा काढलेला हा छोटूसा व्हिडिओ तुम्ही बघू शकता. मित्रांनो, या यार्डमध्ये खूप साऱ्या गाड्या आहेत. गाड्या यापैकी ही गाडी आपण चॉईस केलेली आहे. गाडी चॉईस करते वेळेस गाडी आधी सर्व बाजूने व्यवस्थित बघून घ्यायची मित्रांनो, कुठे डॅमेज किंवा स्क्रॅचेस आहेत का, जर असेल तर गाडी पासिंग करण्यासाठी खूप प्रॉब्लेम येतो मित्रांनो, तेवढं व्यवस्थित चेक करून घ्यायचं.
मित्रांनो, बघू शकता ही माझी गाडी आहे. माझ्या गाडीच्या बॅक साईडची जी येलो पट्टी आहे तिथे स्क्रॅचेस होते. त्या येलो पट्टीवर त्या कवर असतं, ते कवर काढल्याच्या नंतर आपल्याला समजतं स्क्रॅचेस आहेत का नाही. त्या येलो पट्टीवर स्क्रॅचेस होते, त्यासाठी मी त्यांना ती पट्टी चेंज करण्यासाठी सांगितली, मला चेंज करून मिळाली ती पट्टी. मित्रांनो, तुम्ही अशा चुका करू नका.
मित्रांनो, फायनली मी तेवीस आठ दोन हजार चोवीस या तारखेला ॲटो बुकिंग केला आणि डिलिव्हरी डेट सव्वीस आठ दोन हजार चोवीस गोकुळाष्टमीच्या दिवशीची घेतली.